विधानसभेच्या निवडणुका आत्ताच संपलेल्या आहेत आणि निकाली ते आलेल्या आहेत बदनापूर विधानसभा मतदारसंघातून शेहेचाळीस हजाराचं मतदेखील घेऊन विजयी झालेले आमदार नारायण कुचे आज आपल्यासोबत आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया महाराष्ट्रामध्ये सध्या मुख्यमंत्रीपदाचा जो पेच आहे त्या पेचच्या संदर्भात राजकीय राजकीय वर्तुळात आणि जनतेमध्ये देखील अटकळी लावल्या जात आहेत तर आपल्याला काय वाटतं कोण होईल मुख्यमंत्री म्हणून मी प्रथम बदनापूर अंबड विधानसभेच्या मतदार माय बापांनी तिसऱ्यांदा मला सेवा करायची संधी दिली त्याबद्दल मी सर्व मतदाराचे बहिणीचे भावाचे सळ्याचे तरुणाचे मनापासून आभार मानतो देशामध्ये मोदीजीच्या नेतृत्वामध्ये सरकारे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोदीजीच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकारला जनतेने भरभरून पाठिंबा दिला त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होणार त्यातले त्यात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हाय महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे कारण की एक चांगला हुशार आणि सगळ्याला घेऊन चालणारा कोण मुख्यमंत्री असेल तो तो देवेंद्र फडणवीस आहे म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री व्हा अशी जनतेची इच्छा आहे आणि आम्ही तो वरिष्ठांनी जे सांगेल ते आम्ही ऐकणार आहे त्याच्यामुळे आमचा पूर्णपणे यावेळेस देवेंद्र फडणीसकरला पूर्ण पाठिंबा तेच मुख्यमंत्री आमची सुद्धा इच्छा आहे भाऊ आपण यासाठी महा युतीचे पदाधिकारी आणि काही मुख्यमंत्री होताच तो आमचा विधिमंडळाचा नेता निवडला जाईल त्याच्यानंतर पक्ष पचशेष्टी जो निर्णय घेईल तो मला मान्य नाही आमच्या गट काही चालत नाही जो निर्णय पक्षाचा असतो जनतेच्या भावना आहेत महाआरती सुद्धा तुमच्यासाठी तुम्ही मंत्री व्हा म्हणून केल्या जात आहेत जनतेची इच्छा जरी असेल विकासासाठी मी कुठेही कमी पडणार नाही बदनापूर आंबाड विधानसभेतल्या प्रत्येक मतदार मायबापाला वाटतं की नारायणपूजन चांगलं काम केलं आपण त्यांना शेचे एक लाख अडतीस हजार पाचशे काही मतं दिले प्रत्येकाला वाटतं आपल्या मतदारसंघातला माणूस कुठंतरी राज्यभर दिसला पाहिजे इच्छा असते त्यांनी इच्छा व्यक्त करणं त्यांनी विश्वास दाखविणे हा खूप माझ्यासाठी भाग्याचा आहे मी यामुळं येणाऱ्या काळात पाठीजोंनी जी जबाबदारी देईन ती मी स्वीकारेन धन्यवाद